ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस घेऊन आली चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा काळंबादेवी cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021. आमणापूर अंकलखोप पूल मध्यरात्रीपासून पाण्याखाली. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यात कृष्णाघाट परिसरात गेल्या 2 आठवड्याभर जोरदार पाऊस बरसत आहे. तसेच कोयना धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणातून विसर्ग सुरू आहे. परिणामी कृष्णा नदीचे पाणी पात्राबाहेर पडले आहे. पावसामुळे पलूस तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. पलूस तालुक्यात नेहमीच चर्चेचा विषय ठरलेल्या आमणापूर अंकलखोप पुलावर मध्यरात्री पाणी आले आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने दक्षतेच्या कारणास्तव हा पूल बुधवारी रात्रीपासून बंद ठेवल्याने या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. बुर्ली आमणापूर या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. मागील 24 तासात नदीच्या पाणी पातळीत 5.5 फुटांची वाढ झाली आहे. तर बुर्ली ओतात पाणी आल्याने बुर्ली आमणापूर या दोन्ही गावांचा संपर्क तुटला आहे. पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने नागठाणे व शिरगाव या गावाचा संपर्क तुटला आहे. नागठाणे बंधारा पाण्याखाली गेला आहे. बंधाऱ्यावर पाणी आल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे नागठाणे या गावाचा शिरगावशी संपर्क तुटला आहे. बुर्ली, आमणापूर, धनगाव परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरले आहे. यामुळे शेतकऱ्यांनी मळ्यांमध्ये लागवड केलेली पिकेही पाण्याखाली गेली आहेत. आमणापूर येथील स्मशानभूमीत नदीचे पाणी शिरले आहे. मागील 24 तासात धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे.